नमस्कार. तर आज म्हण घेऊया, खाली मुंडी पाताळ धुंडी. अर्थ अगदी सोपा आहे. ही अशी लोकं असतात ना, वरून कशी दिसतात, अगदी प्रामाणिक, गरीब, खाली बघून चालणारे किंवा कुणाच्या अध्यात ना मध्यात, परंतु प्रत्यक्षात कसे असतात, ते खाली बघून चालतात, ते पाताळ धुंडत असतात, पाताळ यंत्री किंवा मतलबी लोक. आता उदाहरण सांगते म्हणजे नीट कळेल. आमच्या शेजारच्या काकांच्या घरी चोरी झाली. मग काय, पोलीस आले, पंचनामे झाले, सवाल जवाब झाले, सगळं झालं. आणि चोर कोण निघाला? त्यांचा खूप जुना विश्वासू मर्जीतला नोकर निघाला. मग काय म्हणायचं, तो नोकर म्हणजे खाली मुंडी पाताळ धुंडी. किंवा संपत्तीबरोबर घराची वाटणी झाली तेव्हा बहीण काय म्हणाली, मला काही नको, मला खरंच काही नको, मला फक्त तुमचं प्रेम हवं. पण धक्का केव्हा बसला, जेव्हा दुसऱ्याच दिवशी तिनं वकिलांमार्फत नोटीस पाठवली की मला या घरामध्ये वाटणी पाहिजे म्हणून. म्हणजे बहीण कशी झाली, खाली मुंडी पाताळ धुंडी. उदाहरण आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.